अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा शिक्षक पोलीस कोठडीत. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत तिला जीवे मारण्याची धमकी देणारा विजय भागवत कुंडलकर या शिक्षकाला शहापूर पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
रविवारी अल्पवयीन मुलगी घरात एकटीच असल्याचे पाहून शिक्षक कुंडलकर यांनी मुलीवर लैंगिक अत्याचार केले. तसेच तिला हा प्रकार घरात सांगितल्यास तिच्या आईला ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून विजय कुंडलकर याला शहापूर पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या शिक्षकाला जास्तीत जास्त शिक्षा करावी तसेच त्याचे वकीलपत्र कोणी घेऊ नये या मागणीकरिता शहरातील महिला संघटना आक्रमक झाल्या असून अशा प्रकारचे निवेदन पोलीस खाते आणि इचलकरंजी बार असोसिएशनला देण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.